जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्याचा व्यास हा मोठा असल्यामुळे, तालुक्यातील 193 ग्रामपंचायतीचा कारभार 20% भाग वगळता, संपूर्ण सातपुड्याच्या डोंगराळ भागात आहे. या ठिकाणी जनतेला नेहमीच शासकीय कामासाठी तारेवरची कसरत करावी लागत असते. अक्कलकुवा येथे विविध दाखल्यांच्या कामानिमित्त बहुसंख्य जनतेला येजा करावी लागत असते. सातपुड्यातील कानाकोपऱ्यातून अक्कलकुवा या ठिकाणी पोहोचताना आजही अनेक किलोमीटर पायपीट व शेकडो रुपयांच्या चुराडा होत असतो. म्हणून जनतेच्या सुविधेचा विचार करून मोलगी येथील अप्पर तहसील कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते अप्पर तहसील कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, उपजिल्हाधिकारी अनय नावंदर, प्रांताधिकारी GVS. Pawandatt, अक्कलकुवा तहसीलदार विनायक घुमरे, मोलगी अप्पर तहसीलदार रवी सतवंत आदी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थितांनी ग्रामीण रुग्णालय मोलगी या ठिकाणी भेट देत पुढील कामकाज पूर्ण केले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.